गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. तर चला निघाली आता कामावर चालले. चला सकाळचा एक व्हिडिओ काढा पाच मिनिटाचा. जाते आता, साडेपाच वाजलेले आहेत. तर चालले, लवकर निघाले आज, नाही तर मग खूप धावपळ होती माझी. लवकर टायमाला पोचलं तर बरं आहे, त्याच्यापेक्षा लवकर निघलेलं बरं आपलं. पाच मिनटं अगोदर गेलं तरी चालते. असं उशीर झाल्यावर गडबड होऊन जाते सगळी. चहा पिले, थोडासा नाश्ता केला, शेवाई केली होती नाश्त्याला. व्हिडिओ काय टाकला नाही, मग व्हिडिओ काढायचा असला का लय उशीर होतं, त्याच्यामुळे सकाळी सकाळी लय गडबड राहते. म्हणलं आता कामावर निघल्यावर बोलते जरा आपल्या भाऊ बहिणींसोबत. तर चला जाते आता, रिक्षा आहेत तिथं ठेवते. अंधार आहे अजून, इकडं रिक्षा लागतात, इकडं रिक्षा उभ्या असतात. चला पोचले कामावर, आता नंतर बोलते बरं का. आता इथे कामावर तर जरा पाच मिनटं बसते, नंतर बोलते आता. तर आज थंडी जरा कमी आहे, तर बसते आता इथं जरा पाच मिनटं, मग निवांत बोलते जरा सगळ्यांना. चला बसले आता मी इथं पाच मिनटं बसते आणि नंतर जाते कामावर. चालत आले ना तर पाय दुखायला लागले जरा, पायालाच काय होतंय काय माहिती, सुस्तेत दुखतेत, काय करावं, काय चमकत येत नुसते पाय चमकत येत. तर झाला का तुमचा नाश्ता वगैरे? माझा पण झाला आहे नाश्ता, सकाळीच केला आहे मी. शेवाय बनवले होते आणि चहा. तर माझ्या चेहऱ्याच्या इथं कसं काळं काळं झालं आहे बघा, हे काय जातच नाही काही केल्याने, काय करायला.
तर फिरायला जायचं ठरलं आहे, चाललं आहे बरं का आमचं. अजून तर हा नाही हा नाही चाललं आहे, मला जाऊ नाही वाटत, पण आता जावा म्हणते, कधी गेले नाही ना त्याच्यामुळे म्हटलं जावा. एक मन वाटतं नको जायला, एक मन वाटतं जावा, काय करावं काय समजा. तर बघू आता कोणत्या दिवशी जायचं आहे, कोणत्या दिवशी ठरतं आहे ते सांगालच तुम्हाला मी नक्कीच. मग कोणते ठिकाण चांगले फिरायला जायला ते पण नक्की कळेना कुठं जावा ते पण, पण जायचं ठरलं काय किंवा जायचं आहे म्हणून असं, पण अजून फिक्स नाही कोणत्या ठिकाणी जायचं आहे ते. आपल्या एका दिवसात जाऊन म्हणजे मागं आलं पाहिजे असं जायचं. सकाळी जायचं आणि संध्याकाळी मागं यायचं घरी, अशा ठिकाणी म्हणजे एका पूर्ण दिवसात फिरून आलं पाहिजे असं. तर चला, कसे वाटते व्हिडिओ सांगा नक्की, आणि सपोर्ट करत जा आणि लाईक करत जा आणि व्हिडिओ पूर्ण बघत जा. लाईक येत नाही ते लाईक येत लाईक येत नाहीत, यूज येत नाहीत, तर नक्की सपोर्ट करा तुम्ही आणि व्हिडिओ बघत जा पूर्ण. तर जे आपल्या नवीन असतील चॅनलवर तर त्यांनी सबस्क्राईब करा. आता मी तर एक दोन तीन दोन तीन तर व्हिडिओ टाकते, पहिल्याने एक पण नव्हते टाकत, कधी कधी पंधरा दिवसातून आठ दिवसातून एखादा टाकायचे. तर आता तर मी दोन तीन दोन तीन टाकते ना रोज, तर बघत जा. तुम्ही सपोर्ट केल्यानेच तर समजा आपलं चॅनल पुढं जाईल. खूप मागे खूप दिवस झाले चॅनल सुरू केलेलं, पण तुमची साथ असली, तुमचा सपोर्ट असला, तुमचा आशीर्वाद असला तेव्हा त्या सगळ्या काही गोष्टी बरं का. तर चला काय बोलू आता, असं ना माझा व्हिडिओ टाकायचं काम करते मी. एवढं घरचं बाहेरचं काम करून एवढं टाईम काढून मी तीन तीन व्हिडिओ टाकते, दोन दोन तीन तीन, पण तुम्ही बघत जा. आपलं व्हिडिओ टाकायचं काम आहे. जांभळी आली सकाळी सकाळी, झोपेतून उठू नाही वाटत बरं का सकाळी सकाळी, काय करायचं, झोप येते. रोज उठायचं लवकर, रोज उठायचं लवकर, चारला चारला म्हटल्यानंतर तिथून जातोय जीव सगळा. हे कामावर यायची इच्छा होत नाही एवढ्या लवकर, आता काय करायचं. तर चला जाते आता कामावर, घेते काम करून.
काही ना काही काही ना काही दुखणं चालूच असतं. तर चला जाते आता कामावर. व्हिडिओ पूर्ण करावं म्हटलं. चला बाय बाय.